अगं आरती, सरळ सरळ एक गोष्ट सांग मला, तुला तुझ्या आईबाबांना मला भेटवायचं आहे की नाही भेटवायचं आहे? सरळ सरळ मला सांगून दे, हो किंवा नाही, बस.
अरे यार, तू येऊन जाऊन नुसतं आईबाबांवर कशाला येते रे? मी आहे ना, मी तुला इतका ट्रस्ट दिला की मी तुझ्यासोबत लग्न करते, तरी पण तुला आईबाबांना का बरं भेटायचंय? मी सांगितलं तुला की माझे आईबाबा इतक्या लवकर नाही ऐकणार आहे, इतक्या लवकर नाही ऐकणार आहे. त्यांना जर हे माहीत पडलं ना प्रकरण, तर ते आपलं प्रकरण तोडून टाकन. म्हणून मी तुला सांगत आहे की वेळ आल्यावर मी आईबाबांना नक्कीच सांगते.
अरे हो बाबा, तू म्हणते की वेळ आल्यावर सांगते, पण ते वेळ कोणती आहे ते तरी सांग.
आता वेळ म्हणजे आता मी आहेच किती, 23 वर्षाची. इथून 2-3 वर्ष तर लागणारच ना. आता माझं ऍडमिशन कुठे होते कुठे नाही, त्यामुळे नाही का थोडा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आई बाबा म्हणते की शिकून घे बाई, नंतर तुला काय करायचं आहे लग्न ते आम्ही पाहतो, करून द्यायचं का नाही करून द्यायचं. आजकालच्या पोरी लग्नासाठी मटकत नाही, मी मटकन तर काय म्हणते.
हे बघ, तसं नाही राहते, ते लोक आधीच लव्ह मॅरेज कोर्ट मॅरेज करून घेतात, त्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम नाही वाटत, त्यामुळे ते ती वयाच्या 30 काय 40व्या वर्षी सुद्धा लग्न करून घेतात. आरती, तुला काय सांगू मी आता, आज तुला माझ्यासोबत लग्न करायचं आहे की नाही करायचं आहे?
अरे यार, नुसतं तेच प्रश्न, नुसतं तोच प्रश्न. काय यार, कोणत्या पण गोष्टीची लिमिट असते ना विचारायची. मी कितीदा सांगते की मी तुझ्याशिवाय कोणाशीच लग्न करत नाही, तुझ्याशिवाय कोणाशीच लग्न करत नाही, तू का नाही ऐकत रे?
कारण तू नाही ऐकत म्हणून.
अगं बाई बाई बाई, हे सुद्धा कारण असते का?
हे बघ, मी तुला सांगून राहिलो आता, फर्स्ट आणि लास्ट वॉर्निंग. नेक्स्ट मध्ये मी जेव्हा येईल ना तेव्हा तुझ्या आईला तुझ्या बाबाला मला भेटवायचं, समजलं का? तेव्हाच माझा तुझ्यावर ट्रस्ट होईल की तू माझ्यासोबत लग्न करशील. तू माझ्यासोबत टाइमपास करून माझा विश्वासघात करशील ते मला सहन होणार नाही. एक तर मी हे जिंदगी सोडून वरती चालला जाणार, म्हणून तुला सांगत आहे, तुला जर माझी जिंदगी प्यारी असेल तर उद्याच्या उद्या त्या आई बाबाला मला भेटाव, नाहीतर मग तिकडे तू वगायत जाय, मला काही नाही करायला लागत.
अरे यार, तू जिंदगी स्वतःची स्वतःच्या हाताला पायावर कुलार मारून राहिला तू, असं म्हटलं तरी होते. तुला मी किती वेळची सांगून राहिली की आई बाबा ऐकत नाही, आई बाबा ऐकत नाही, तरी तू थेच ते थेच ते थेच ते घोपाटून राहिला. काही काही अक्कल ना गेलाय का बे तू, पैदल आहे का अकली ना?
मग मायबाप ऐकत नाही ना, हे आपल्याला माहित असून दुसऱ्या प्रेमच नाही करायचं, दुसऱ्याला मनच नाही लावायचं, दुसऱ्याला आपल्याला मन नाही लावू द्यायचं. सांगून राहिलो मी, प्रेम करायचं असेल ना चांगल्या रीतीने करायला लागते, हे असं प्रेम नाही करायला लागत. आई नाही म्हणते, बाबा नाही म्हणते, हा मग कोणतं प्रेम आहे तेवाला? नाही कोणतं प्रेम आहे म्हटलं? वयाचं वय, लग्नाचं वय नाही तेवाला. 23-24 वर्षात पोरी लग्न करते, 30 वर्षात लग्न करशील काय? हा उद्या भेटवशील तर भेटावं, नाही तर जाय, मला काही नाही करायला लागत, मी मरून जातो.
हो, शिक्षण सोडतो ना त्यासोबत लग्नच करून घेतो. नाही आ शिक्षण नाही करावं का मी ना? शिक्षण करायला मग तू ते इथे मान्य नाही तुला का लग्नानंतर शिकूही नको म्हणतो. अनुसार घरात बसली राहू काय? हा त्या उठत कुठं ना उठत, भांडे उठू दे, स्वयंपाक करू दे, शिकलं तर कशाही प्रगती होते, शिकू नाही काय?
मी तुला सांगून राहिलो, तुला शिक्षण करायचं असेल शिक्षण कर, तुला काय करायचं असेल कर. तुला जर उद्या जर त्या आईबाबाला माझ्या घरी नाही आणलं, तुझ्या आईबाबाला माझ्या घरी जर नाही आणलं, माझ्या आईबाबासोबत बोलणं कराले, तर उद्या माझी लाश दिसन तुला, लाश, समजलं?
पागल आहे का यार तू, कायचे काही बोलते? हट.
काय हट, पागल नाही आहे मी, मी प्रेमात आंधळ झालाय, आंधळ. मला माहित नव्हतं का तू अशी करशील म्हणून, मदतच ठोकर देशील म्हणून मला माहिती नव्हतं यार. आता मी इतकं ट्रू लव्ह म्हणजे मनातून नसतं केलं यार. अरे यार, आता मलाच पश्चाताप होत आहे, मलाच त्रास होत आहे, तुला त्याचा काहीच परिणाम नाही होत आहे. अरे यार, आरती, आरती, खरंच मी खरंच तुझ्यावर मनापासून प्रेम करतो, खूप प्रेम करतो आरती, खूप प्रेम करतो तुझ्यावर. मला तुझ्याशिवाय काही आठवत नाही. सकाळ तुझ्यापासून होते, दिवसाची सुरुवात तुझ्यापासून होते, तर दिवसाची एंड पण तुझ्यापासूनच होतो आरती. आरती, मला समजून घे प्लीज. तुझ्या आईबाबांना माझ्या आईबाबासोबत भेटव आरती, प्लीज. आपलं काय ते फिक्स कर आरती, प्लीज. मला जगायचं आहे, मला मरायचं नाही आहे आरती. आरती, माझ्यासाठी काही ना काही करतो आरती. असं केलं नाही होत आरती, मला समजून घे, समजून घे, मला समजून घे आरती. मी तुझ्यासाठी काही पण करायला तयार आहे. तू म्हणशील जीव दे, तर मी आताच जीव देतो. सांग, देऊ का?
<laughs> यार, मी तुला कसं सांगू की माझे आई बाबा नाही ऐकत आहे, नाही ऐकत आहे. माझी आई अशीच तर बाहेर जाते तर मी किती ओरडते माझ्यावर, अभ्यास नाही करत तू, नुसतं कुठं घुमतं कुठं घुमतं. आणि माझी आई अशा गोष्टीला परवानगी देत नाही. त्यामुळे नाही का मला खूप असा ट्रस्ट आहे की माझ्या आईला, अरे बा, आपलं जोपर्यंत म्हणजे चालू आहे तोपर्यंत चालू द्या, ज्या दिवशी माहीत पडलं त्या दिवशी मी तिला सांगतेच. आणि असंच जर तिला मी सांगून दिलं तर ती रिश्ता आपला नाही टिकू द्यायची हो, इतकं मला माहिती आहे. हो. <laughs> तू तरी मला समजून घे यार, प्लीज.
तू ठेस लावून राहिली, लक्षात ठेव. हा, उद्या रात्री 6 वाजेपर्यंत तू तुझ्या आई बाबाला घेऊन माया घरी का आली नाही? उद्या रात्री 6च्या नंतर मी पाय, मी एकटा तर मरण नाही, मी मरण तर तुले सोबत घेऊन मरण, समजलं काय? मी तुया नाही तर तुझ्यासाठी कोणीच कोणी नाही, आणि तू माई नाही तर माझ्यासाठी कोणीच कोणी नाही, समजलं? हे लक्षात ठेवतो. हा, म्हणून तुला तुझी जिंदगी प्यारी असन, तुला असं वाटत असन का आपण दोघांना खुश राहाव, तर तुला हे करायला लागन, नाहीतर मग एक तर मी मरून जायन तर तू तडपत राहशील, समजलं काय? हा, मी मेल्यावर कोणालाच चुकानं जगू नाही द्यान, सांगून राहिलो, लक्षात ठेवतो माझ्या बोलणं, काय बोलून राहिलो मी. हा, हे शेवटची वॉर्निंग होय. मी आता फोन नाही करत, मेसेज नाही करत, काहीच नाही करत. याचं असन माय बापाला घेऊन माझ्या घरी ये सरळ, आणि फालतूचे बहाणे मला काही सांगू नको. आणि तुझे मायबाप काय म्हणते तर मी पाहतो. पहिले तुम्हाला त्या मायबापाला माझ्या घरी घेऊन ये. अशी कशी नाही म्हणते ते? एवढं धन दौलत आहे माझ्याजवळ, कायची कमी आहे आणि कायची कमी आहे म्हटलं.
अरे ऐक तर यार. <laughs> कुठे बसली बाई मी, कुठे बसली? <laughs> अरे हो, तुझ्याजवळ सगळ्या सगळ्या गोष्टी पूर्ण आहे, पण तुझ्याजवळ समजदारीची कमी आहे यार. कसं सांगू आता याला. काजल, चालतं का हो त्या वकिलाच्या घरी चालतं काय? कसं काय काही रिझन लागेल ना, त्याची माय राहते ना घरात, मग आपल्याला लाज येते ना बापा, काय बोलावं काय नाही म्हणून. आपण तिथं असं तोंड पडल्यासारखं होतो. करावं तर काय करावं गड्या. मला एक समजते, तुला खरं प्रेम केलं आहे त्याच्यावर. खरं प्रेमात माणूस आंधळं होत असते. तिथे जाऊन काही चल बचल चल बचल करायचं मिळासारखं, तर ते आपल्याला घराच्या बाहेर हाकलून द्या, तेवढी माती खाऊन घ्यायची आणि नंतर मग ते बाहेर येऊन भेटूनच आपल्याला. मग तिथे ड्रामा करायचा, मी तुझ्यावर किती प्रेम करतो, ते ट्रू लव होतं माझं, ट्रू फॉर एव्हर. बापा काऊन रे, मग पहिले सांगा असं गिसं काही चार चौघं म्हणजे तिथं म्हणजे थोडंसं दूर गेलं का चार चौघं लोक नाही राहत की त्याच्यासमोर आपल्या प्रेमाचा इजहार करायचा, म्हणजे मग त्याला तिथे खाली पाले लावायचं, म्हणजे मग ते नाही काही तर आपल्याला पैसे देत जायल. कोण आंधळे होते हो माय? हो एखादा होते बापा, प्रत्येकाच जण आंधळे नाही होत. लेंबाळ नाटकं करायला काय होते हो, हेंबाळ कोंबडी साहेब बाबा. नाटकं होय का हो? ठीक आहे ना, नाटकं करायला माहीर आहे मी तर. <laughs> काकू, काकू. अम्मा, काय झालं बाबा? आरती काऊन रडून राहिली? शांताबाईनं काही म्हटलं का तुले? काही बोलली का शांताबाई? का काही भांडण गिंडण झालं तुमच्या दोघी मायलेकीचं? काय झालं मा? काय झालं मा आरती? हा, काऊन रडत आहे मा? ये मा, इकडे ये. काकू, काकू, माझा तो आहे ना. कोण तुझा? तो नाही का नवरा माझा, होणारा होणारा नवरा. असं आता माई बाई, तुमच्या दोघा नवरा बायकोचं भांडण झालं का मग? हो ना काकू. काकू, तो काय म्हणते, ते आई बाबाला मला भेटव म्हणते आणि मग मला यकीन होईल म्हणते, मला विश्वास होईल म्हणते तुझ्यावर का तू माझ्यासोबत लग्न करशील. नाहीतर मग काय होईल म्हणते, माया वय खतम होऊन जाईल, तुझे वय वाढून जाईल, तुझे आई बाबा म्हणून म्हणते का माया पोरील त्या पोरील नाही, त्या पोराला नाही देत. त्याचं बरोबर आहे, माया ऐकत नाही ना, ऐकत नाही माया अशा गोष्टी, म्हणून नाही काय मला टेन्शनच आलं. तो काय म्हणे, उद्या रात्रीपर्यंत 6 वाजेपर्यंत ते आई बाबाला माझ्या घरी आणलं तर बरं म्हणे, नाही तर मी मरून जातो म्हणे. हा. कुठं चुकलं माहिती त्याचं? त्याचं बरोबरच आहे, एक विश्वास असते आणि बरोबर आहे ना. तो वयाचं किती आहे? त्याचं वय 29 आहे. ते बरोबर आहे ना आरती, मग त्याचं 29 वय आहे. तू 3-4 वर्ष म्हणून राहिली, 34-35 वर्षाचा झाल्यावर तुला जर त्याला धोका दिला, सपोज त्यासाठी तू लग्नाला थांबला, तुला जर धोका दिला, त्याला पोरगी भेटेन का पुढे जाऊन? त्याच्याजवळ भलेही धन दौलत असेल, पण जशी पोरगी पाहिजे तशी भेटत नाही ना त्याले. आ, प्रत्येक गोष्टीची लिमिट राहते, तशीच लग्नासाठी वयाची लिमिट असते. आ, तो पाहायला चांगला आहे, आम्ही त्या दिवशी पाहिलं तर त्याच्या घरी कायची कमी आहे? तू त्या आईले म्हणून तर पाय एक शब्द. तर काकू, त्याचं म्हणणं तेच पडते, तेच पडते त्याचं म्हणणं. नापतच आहे हो बाई मग आता तर. हो ना, सांग ना काकू, काय करू तो? बरं, एक काम करतो आता. तुझ्या आईले म्हणजे असं मजाकी मजाकीत नाही काय प्रेम संबंधाबद्दल एखादी गोष्ट विचार अशी, ती त्याच्यावर भडकते काय, त्याच्यावर नॉर्मल राहते, त्याच्यावर काय रिॲक्शन देते, त्या रिॲक्शन वरून तुला माहित पडन का तुझी आई आपल्या प्रेमाला होकार देते की नकार देते. तर तेथे रिॲक्शनचा रिझल्ट जर तुला लागला, त्याच्यात जर एस नो आलं तर पाय, जर तुझी आई जर ऐकली तर गोष्ट वेगळी आहे, नाही ऐकली तर सिद्ध माझ्याजवळ येतो, मी सांगन मग तुला काय करायचं होतं. तुझे आई बाबा आम्ही दोघं बनन आणि आम्ही त्याच्या घरी भेटीला जाईन. हा, झुलवत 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 4-5 वर्ष कसे तुझे आम्ही काढून देन. नंतर मग 4-5 वर्षाच्या नंतर तुझ्या बरोबर वय होऊन जाते, त्याच्या घरी कायची कमी नाही आहे, तू त्याच्यासोबत पळून जाजो. हा सारखा सल्ला आहे तुले मायावाला. तू आई तशी नाही म्हणन ना तर सरकी पळून जाजो, पण 4 वर्ष तू काढून घे. म्हणजे मला काहीच नाही समजलं, काय म्हणते ते तुम्ही? अहो हे वाढसे बाबा. हा बाई, ते म्हणते का बा शांताबाई आहे ना तुझी आई, तुझी आईले म्हणजे आता बाई, आता तू माझ्यासोबत प्रेमाच्या गोष्टी करत आहे तर आमचा होकार आहे तुले, तर तू त्या आईसोबत म्हणजे असं आई तुला लव्ह मॅरेज काऊन नाही केलं व, आई तुला कधी प्रेम केला आहे का व, आ कावाई मी नाही केलं तर तू काय करशील, असं हसत हसत नाही काय आईले टोमणं मारून द्यायचं. आई त्याच्यावर काय बोलते, त्याचा काय जबाब देते ते तू आम्हाला सांग. म्हणजे कसं, तिने जर हो म्हटलं तर तू तिलाच घेऊन जाऊ शकता, तू या प्रकरण तिला सांगू शकता, आणि तिने जर नाही म्हटलं तर तू आम्हाला घेऊन जाऊ शकतो, असं तिचं म्हणणं आहे. पटलं? तसं तर मी लय वेळ ट्राय केलाय म्हणा, पण तिचा नकारच आला. ठीक आहे, मी आता पण तिला विचारून बघते. आपला जेवढी मेहनत केली तेवढी सफलता मिळत असते, तर ठीक आहे, मी माझ्या आईला म्हणून बघते.
काय म्हणते ती तर जर ती नाही म्हटलं तर म्हणजे माझ्या प्रेमासाठी माझं प्रेम वाचलं पाहिजे, त्यामुळे जीवाचं काही नाही केलं पाहिजे. त्याच्यासाठी तर सगळं काही गोष्टी आहे त्याच्याजवळ, पण तो समजदार नाही आहे, जिद्दी आहे खूप. तर तुम्ही माझ्या आई बाबा म्हणून त्याच्या घरी चलाल ना प्लीज? हो हो, आम्ही त्यासोबत आहे आणि तू डोळे बंद विश्वास कर, डोळे बंद करून विश्वास कर. त्याला तुझ्या आई बाबाचा पत्ता नाही आणि तुझी आई कशी दिसते, ते बाबा कशी दिसते, नाही तर बस तिथे गेल्या पचका होऊन जाय. नाही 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 काकू, मी माझ्या आई बाबाला सोशल मीडियावर कधीच व्हायरल नाही केलं. मी फक्त माझेच फोटोज टाकले, आई बाबांना मी कधीच नाही दाखवलं, त्यामुळे नाही काय काही प्रॉब्लेमच नाही येतो. तर ठीक आहे, तुम्ही माझ्या आई बाबा, बाबा कुठे आहे? हे बघ, आई भेटली तरी खूप आहे तिच्यासाठी, आणि एक आजी बनून जायन, आमच्यातलीच एक आजी बनून यान, झाला विषय संपला. हो हो चालेल, पण उद्या रात्री 6च्या अंदर अंदर पर्यंत आपण ते काम करायला हवं, नाहीतर तो म्हणे मी माई बाई अपशब्द नाही काढतो तोंडातून. बरं बरं, ते आसू गिसू पूस, खरं प्रेम आहे ना तुझं, खरं प्रेमात कधीच धोका नसते भेटत बरं, खरं प्रेम टिकत असते. तर म्हणून मी तुला सांगून राहिलो, टिकवणारे आम्ही आहे ना, तर टिकते वेळ चांगलंच टिकते. आम्ही आहे त्यासोबत, काही भ्यायचं नाही, सगळ्या गोष्टी करतो आम्ही. हा यल पाळणं म्हणजे रोल गिल सगळं जमते आम्हाला आई बाबाचा, तर तिच्यासाठी काही तू डाऊट नको पकडू, सगळं काही बरोबर करतो आम्ही. सो तरी मी म्हणून राहिली काय पोट्टीचा आवाज येऊन राहिला इथून, हे काय करून राहिली इथं? पाय बाय भरम नाही, काय भरम नाही राहिला. हे पोट्टी मला वाटलंच तरी इथंच असं म्हणून बसली. किती वेळा सांगितलं का यायच्या जवळ जाशील तर वाया जाशील, हे हेमाळ ऐकतच नाही माझी. आरती, अय आरती, काय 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 जास्तीची चबर चबर नको करू, शानपणा नको मारू, लवकर घरी वाय वाय लवकर घरी. वांडाय तोंडे वांडाय कुत्रे कुत्री वायका जित्त तिथं जित्त तिथं हिंडत राहता, जित्त जाऊ नको म्हटलं तिथंच जाता. आ कुत्र्याचं झेपूट हेकोडा ते झेकोडा शायन्या वानाचे माझ्या आत्मा खाऊ लावता. आ चांगले संस्कार पडतच नाही का हो तुझ्यावर हेंबाट तोंडे? थांब थांब थांब, ते घुमणंच बंद करतो. कसं घुमणं असते तुला हॉस्टेलमध्येच टाकतो तर. थांब थांब, तू लय वाया गेली, थांब. काऊन वान्यर तोंडे वा? आ? आता काय आम्ही कमी पडलो होतो का? आमच्या लेकराईले घेतलं घेऱ्यात. एवढंच जर प्रेम असेल ना लेकराईवर, लेकराईले घरातच दाबून ठेवा, मातीत दाबून ठेवा. लेकराई लोक लेकराईले असं घुमवाव नाही. आम्ही नाही म्हटलं होतं का येऊन बस म्हणून, त्या पोरीले शौक आला, ती पोरगी येऊन बसली ना. आम्हाला वानर तोंड्या म्हणायचं नाही, स्वतःच तोंड पाय. हा कोणत्या राक्षसापेक्षा कमी नाही आहे, समजलं काय? लवकर निघ इथून, आमच्या घरी येताना आमच्यावर शिरजोर होता, निघ लवकर इथून शाईने. कुत्र्याच्या मांग लागण्यास फायदा नाही. तू कुत्री अशीन साऱ्या जगाची. <laughs> का हो, हिले कसं माहित पडलं ही इथं आहे म्हणून? तू म्याड आहे ना, तू म्याड आहे ना, तू दरवाजा उघडाच ठेवला ना तू यावाला. आ दरवाजा उघडा ठेवला, बका बका गोष्टी ऐकायला गेल्या, पोट्टी लढली न ते जोऱ्या जोऱ्यानं, तिचे माई इथून चालली असेल तिला ऐकायला गेलं. रश्मीचं घर ह्याच रस्त्याने आहे ना, रश्मीच्या घरी की गेली असेल ते, तू सेमाळ आहे ना. येत माय माय आता वापस नाही का होते? शांताबाई येऊ देते का नाही येऊ देत? नाही नाही येऊ देते, प्रेमाचा मामला आहे, पोट्टी काही करून येतेस, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ.
बस कर आई, मारू नको आता, मारू नको. पाय जास्त मारशील ना तर मी स्वतःला मारून टाकन. जास्त आगाऊपणा करायचं नाही, सांगून राहिली. काय केलं मी ना? तुझ्या घरी जाऊन बसली तर काय केलं सांग? काही वाईट केलं काय? जाऊनच बसली मी. आता मी तिच्या दरवाजात मला ताण लागली होती जोरानं, तर म्हणून गेले तिच्या घरी पाणी प्यायला. काय वाईट काय केलं त्याच्यात? मी वाईट काय केलं म्हटलं? वाईट काय केलं म्हणजे तू मला सांग. तुला माहित आहे ते किती रंगारंगाची बोलते म्हणून मायले त्या रश्मी काकूले, गंगा काकूले, कोमलले किती रंगारंगाची बोलते त्या. आणि तरी त्याच्याच घरात जाऊन बसली. काऊन? रश्मी काकूचं घर होतं, त्या बुडीचं घर होतं म्हणा, त्याच्याच घरात काऊन घुसली बा मला सांग तू. मला जिथं पटलं मी तिथं गेली आई. फालतू मला सांगत नव्हता तू. रश्मी काकूचं घर, गंगा काकूचं घर, कोमल काय सुधी आहे का वा? हा गंगा काकू काय सुधी आहे का? माहिती नाही कर्नाटकी आहे म्हणून त्या कोणत्या मैत्रिणी सुधी आहे? हा म्हणूनच ते रश्मी काकू एवढी चांगली होती, म्हणूनच ते नवऱ्याच्या नजरेत बसली आहे काय? म्हणूनच ते नवरा टाकून आपल्या घरी बसली होती काय? मोठी त्याचे नुसतं ज्ञान देत राहतं मला. हा त्याच्यापेक्षा ते याला साजऱ्या वाटल्या, चांगलं पाणी दिलं, चाय पाजला, नाश्ता करते, किती मयाही लावते, तरी त्याच्या नावाचे बबाडे फोडतं. ते तुझ्यासोबत काही असो मला काही नाही करायला लागत, ते माझ्यासोबत चांगल्या बघते, मी त्याच्या घरी जाईन बस. तुला मी सांगून राहिली, जसं आगाऊपणा करायचं नाही, तोंड फोडून एका झापडीत एका भुकीत तोंड फोडून. हा सांगून राहील तरी वानूनच राहील ते चोंडक्या वनाची. हा लय मोठी झाली का तू? तोंडाले तोंड, तोंडाले तोंड, मुजऱ्या मुजऱ्या, ज्याला त्याला ज्याला त्याला वर पाडून बोलणं. हा कर्नाटकी म्हणते गंगा काकूले, अवा तू लहान होती ना बोलायला लावतं मले, सारं केलं म्हटलं. हागणं मुतण्यापासून तिने तू येवाला तिले तिला कर्नाटकी म्हणता, तिने लहानपणीच खाल्लं असतं तुले, कर्नाटकी असती तर तिच्या हाताखाली खेळली तुझ्या असं घरी राय. हा लाज नाही वाटत त्या मायले कोणी असं म्हटलं तर? हा त्या मायले, हा त्या मायले कोणी म्हटलं तुला काही गम नाही ना? गम असाले, गम असलेले लेकरं चांगले राहते, पाहिजे ते कोमल. तू तिचं नको सांगू, मी माझ्या जागी बरोबर आहे. कोणतं वाईट काम केलं मी ना सांग, कोणतं वाईट काम केलं? तिच्या घरी गेली म्हणून वाईट काम केलं, झालं काय? काही रिझन नाही विचारलं तुम्ही तिच्या घरी काऊन गेली, काय गेली, बक बक मारायला बसली. हा म्हणजे काय मी मारासाठी नाही का? करून दे लग्न, लग्न करून दे. काऊन लय घाई होऊन राहिली का लग्नाची? अव अशी शेतीवाल्याच्या घरी देन ना का अशा पाला पडन, असा पाला पडन ना तुझ्या कामासाठी तर म्हणशील आईच्या घरी बरी होती. लग्नाचे लग्न करून दे, लग्न करून शानपणे नको मारू. हा लग्नाची घाई करून राहिली काय पुरी म्हणते लोकांचे माय बाप पुरीच्यासाठी लग्नाची घाई करते आणि तू घाई करून राहिली, शानपणाने मारायचा. हा लग्न, आता लग्नाचं नाव काढ तू तोंडातून, सांग तुला कसं लग्न राहते. शिकून राहिली चांगली शिक, कोणाची शिकायची इच्छा राहते तुझ्याजवळ पैसा नाही राहत. तुला आम्ही आमच्याजवळ पैसा नसून शिकून राहिलो होतो, तू जास्त उत्मास करून राहिली वा. हा उभा पाहुणा जवळ पाहिलं तेव्हा काजल कलावती कमला, काजल कलावती कमला, नुसती याच्याबद्दल काही ना काही बोलत राहता तुम्ही. अरे वा थाय बाया वय तुम्ही, बाया वय माणसं तर एकच वय ना. अवल्यंबाळ त्या बाया नाही वय, बाया डुकरी ना वय, त्या डुकरी ना किती रंगारंगाच्या वाचरट वाचरट बोलते ना, त्याचे धंदे कोणते तुला माहित आहे काय? हा लफडे करते त्या 10 जणांसोबत, कायसाठी? पैसे कासाठी? आणि त्याच्यासोबत तू चांगली वागून राहिली. हा ते त्या मायले काही काही रंगाचं बोललं, रश्मी काकुले काही काही रंगाची बोली, ती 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 पिंकी ती सख्खी मैत्रीण होय ना, तिच्या मायले ती रंगारंगाची बोली, ते तुला पटलं का व? हा तरी तिच्या घरी जाऊन बसली. तुला सांगून राहिली फर्स्ट ना लास्ट वॉर्निंग, तू का त्याच्या बाद मला तिच्या घरी दिसली तर पाय बाई, तू आहे ना मी आहे, अशी दोरानं घरात दाबून ठेवण ना तर घरातून बाहेर निघायची उजागरी नाही राहील, लक्षात ठेवजो. हा हातपाय जाऊन टाकन बाहेर जायची उजागरी नाही राहील, लक्षात ठेवजो. मी माय वय म्हणून एक सांगून राहिली आणि माय वय म्हणून मी त्यासोबत काही करू शकतो. मी जायला गेली तर चालते, पण माय लेकरं वयाने गेले पाहिजे.
हा हा, जा ना तिकडे. त्या प्रेमाचा मन तरी समजते तुला? समजते का प्रेमाचं मन तुला? तर काहीच नाही समजत. तेरे डुकरीना म्हणते. काही असो कशाही असो, माय प्रेम समजते त्या, बस मला तेवढंच पाहिजे, प्रेम समजून घेणारे. आ, काय म्हटलं? इकडे ये इकडे. काय म्हटलं तुला? काही नाही म्हटलं. जाय जाय जाय, काय करायचं ते करून घे. काय झालं हो बाबा? मार जोरा जोरानं आवाज येऊन राहिला. शांताबाई, काय झालं? अव काकी, हे पोट्टी सांग, ह्या त्या कलावती काजल कमला सोबत किती भांडण आहे आपलं. काहीच्या काही गुगलच्या गुगल बोलते त्या. त्या बाया चांगल्या आहे काय? हे त्याच्या घरी जाऊन बसली होती आणि त्याला गोष्टी सांगून राहिली होती. सांग, त्याला गोष्टी सांगणं म्हणजे काय? तुला तर माहिती आहे काय होते मग, काय हसलं होते त्याचं. हुडव बाबा, एकाने पारधीन जवळ जाऊन बसायला पुरते, पण त्याच्या जवळ जाऊन बसायला नाही पुरत. हाय ना बाई, सांग ना, मी नाही गेली काही गलत म्हटलं काय? इथे दोन थापड्या मारल्या, हे मायासारखी होऊन राहिली, उलटी मुजरा करून राहिली काकू, पण ऐकून नाही घेऊन राहिली. जाय म्हणते, तुला काय करायला लागते म्हणते, ते माणसं जर आपण अहो बाई, हो माणसं वय ठीक आहे, हो त्या माणसापेक्षा हलकट बाय आहे ना. एवढी नालायक पोट्टी, एवढी बेशरम पोट्टी मी कुठं नाही पाहिली. नाव नाही ऐकून राहिली, नाव दाबून नाही राहिली. एवढ्या मोठ्या बाया, गंगा, कलावत, गंगा, आपली रेश्मा, अहो मला दबते म्हटलं. अजून एक बहीण म्हणून माया एका नजरीवर, एका शब्दावर दबते नाही माई पोट्टी. हा, 2-4 वर्षाची, हा काय 16 वर्षाची, 20 वर्षाची आहे हो हे. हे मला सांगून राहिली इथं. त्या एवढ्या मोठ्या बाया झाल्या असून लेकरा वाकड्याच्या ठामाला दबते आणि हे मला शिकून राहिली इथं. तसंच असते ना माझ्या शांत, ते तसंच असते बापा. आणि जाऊ दे जाऊ दे, ते लहान लेकरू आहे, समजून घेन ते. पुढे जरा शिक, 1-2 वर्षाने अजून समजून घेऊन जाऊ दे. काही नाही बबिता काकी, असे असते का लेकरं? मायले नुसतं ए देते, मुजऱ्या करते. आम्ही नाही केलं आमच्या माईसोबत असे कशी कधी मुजऱ्या? आमच्या माईला आम्ही कधी खाली नाही पाहू दिलं. हे पोटी कोणासमोर कोणासमोर तोंड उतरून बोलते आपल्याला, तोंड उतरून बोलाले काही पाहतच नाही मागं पुढं. आम्ही आमच्या आईला असं नाही बोललो बाबा, पण अजूनपर्यंत कोणाला असं नाही बोललो. अहो, जो आमच्यासोबत भिडला आम्ही त्याच्यासोबत भिडलो, बिनफालतू कोणाला काही बोललो नाही. मोठा माणूस जर चांगला असेल, आपल्याला चांगलं सांगत असेल ना, आम्ही चांगलंच ऐकलं, दोन शब्द आम्ही खाल्ले, पण असं कोणत्या मोठ्या माणसाला उलटे नाही बोललो बाबा. म्हणलं अंतकरण दुखून येते मायवालं. जाऊ दे ना माय शांता, काय लहान लेकराची गोष्ट मनावर घेतो? जाऊ दे ना, रडू नको, जाऊ दे. काय करते माय काकी? अहो माय पोरगं तरी बरं निघालं बापा, ने पोट्टी अशी कोण निघाली काय माहित, नुसतं मुजऱ्या करते. काय काम आहे, काय कारण आहे, काय माहित बिचारीचं. हो ना बिचारी, एवढ्यात तर नाही करे होती. हो ना बिचारी. माय ती काजल कलावती कमलासोबत राहिली तेव्हापासून तर नसन हो बापा, आपल्याला तर माहित नाही, तुला तर आजच दिसली म्हणते. हो ना माय, काही सांगता नाही येत बापा, कायच करावं ना काय. तिला घरातच दाबून ठेवतो. थांब म्हणा आता, थांब म्हणा, शायनेपणा लगावपणा करू राहिली ते. थांब म्हणा, ते सांगतो शांताबाई काय चीज आहे तर. आपली माय काय चीज आहे तर तिला माहीतच नाही. लोकांना माहित आहे मी कशी आहे तर, पण ह्या पोट्टीला माहित नाही. थांब म्हणा आता. नमस्कार मित्रांनो, गुड इव्हिनिंग. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, माझ्या मुलीची आरतीची लग्नाची घाई तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगाल. हा, चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. Bye, see you, bye. <laughs>